चलो ये टूर्नामेंट खेल रहा है, मैं टूर्नामेंट खेलने नहीं वाला।
बाबूला नवीन कपडे आणलेले ते त्याला माहीत नाही आहे, सो मी असं समोरच ठेवले आहेत. बघू लक्ष जात आहे का.
न्यू है ये, तो कपड़े सूख रहे होंगे. Short pant for me, let's go. Finally.
त्याच्यातली फक्त एक घालून बघ, म्हणजे कळेल की तुला व्यवस्थित होते की नाही. पॅन्टवरती नाही, आतमध्ये जा, पॅन्ट काढून बघ. परफेक्ट.
परफेक्ट.
चल, म्हणजे एक झाली म्हणजे बाकी पण होतील. वरती का टी शर्ट वरती का?
कुठून घेतला?
मॉलमध्ये गेलेलो का? हां, आणि हे तुझ्यासाठी दोन वरती एक्स्ट्रा घेतले.
काय?
तुला आवडले?
वैसे आले मग thanks बोलना चाहिए.
हां. आज दत्त जयंती आहे, त्यानिमित्ताने देवाला नैवेद्य दाखवत आहोत आणि इथे गोडाचा शिरा केलेला आहे.
2,000 years later.
काय करतोय चंदा मामा? Show show. वा, मस्त आला एकदम. इथे ना माझ्या मोबाईलमध्ये असं पिंकिश दिसतोय, पिंकिश. तिकडे व्हाईट आहे ना, इथे थोडा पिंकिश दिसतोय. मस्त आला. पण ॲक्च्युली ह्याच्यामध्ये फोटो चांगले येतात ना, म्हणजे लांबचे जे आहेत ते एकदम चांगले येतात. आमच्या बिल्डिंगच्या एंट्रन्सला सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आज दत्त जयंती आहे, त्याच्यामुळे आम्ही आता मठात चाललेलो आहोत स्वामींच्या दर्शनाला. जत्रा आहे इकडे, जत्रा.
आम्हाला योगेश भेटला.
जेवायला गेले.
दर्शन वगैरे झालं आमचं, आता आम्ही निघत आहोत.
दिसतोय कुठे?
हे काय? <laughs> चला, आम्ही आता चाललोय घरी. वाव, आता या लाडवांवर कब्जा होणार आहे. डिंक आहे ना? डिंकाचे लाडू, वालाची भाजी आणि वरण भात आणि नैवेद्य. मस्त डिंकाचे लाडू खायला मिळतील आता. आठवड्यापूर्वीच मी विचार केलेला का, म्हणलं सांगू म्हणलं तुम्हाला डिंकाचे लाडू.
आहे, फक्त थोडंसं आणायला. डिंक होता, हलीम होता, खोबरं होतं मग.
डिंकी टिक्की टिक्की. एक नंबर, मस्त मस्त.
त्यापेक्षा ना तिलाच लाडू होते सगळे.
बिचारे यायचे.
पकड सुशांत, असं असं पकड. कितीला मिळतात संत्री मार्केटमध्ये?
100 रुपये डझन.
बस बस. हा?
100 रुपये डझन.
100 रुपये डझन.
मी किती आणले?
ते 50चे आहेत, सहा सात असेल, सात किती?
सात आहेत.
50 मी सात दिली, सात दिली म्हणजे एक टाक टाकली.
लाडू आणि संत्री. चला, पोचलो आम्ही घरी. हां, आमचं एक पार्सल आलं आहे. <laughs> ते आरामात ओपन करणार.
ते रेकॉर्डिंग करावं लागेल.
काय ओपन करायचं?
हां, मग काय डॅमेज विमेज?
हो, येस, ओपन करताना रेकॉर्ड करायला लागेल, कारण डॅमेज वगैरे असेल तर मग ते प्रॉब्लेम होतो. ओके, चलो, भेटू उद्या एका नवीन ब्लॉगसह. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण तुम्ही करू शकता. ओके, शुभरात्री.